मंडळी नमस्कार, जय महाराष्ट्र. सध्या मुंबईमध्ये दोन दिवसापूर्वी एकच चर्चा झाली, ती म्हणजेच निवडणुकीची. बी एस टीची पतपेढीची निवडणूक पार पडली आणि यामध्ये ना भारतीय जनता पक्षाला यश मिळाले ना उद्धव ठाकरे आणि शिवसेना मनसेला यश मिळाले. मात्र चर्चा फक्त उद्धव ठाकरे यांचीच झाली. सर्वच मीडियांवरती चर्चा जोरदार रंगू लागली. ठाकरेंनी या ठिकाणी अपयश मिळाले, ठाकरेंचा पराभव झाला, मात्र भारतीय जनता पक्षाला सुद्धा यश मिळवता आले नाही. भारतीय जनता पक्षाला आजही ठाकरेंची बरोबरी करताना अनेक डावपेच आखावे लागत आहेत. नक्की घडलंय काय आणि कसा वचपा ठाकरेंनी काढलाय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, बी एस टीची निवडणूक पार पडली. यामध्ये शिवसेना मनसे यांचं एक पॅनल होतं, तर दुसरं भारतीय जनता पक्ष प्रसाद लाड यांचं पॅनल होतं. प्रसाद लाड, प्रवीण दरेकर यांनी सत्ता सर्व काही गोष्टी या पणाला लावल्या आणि याच धर्तीवरती भारतीय जनता पक्षाने नवीन खेळ खेळला. बी एस टी कर्मचाऱ्यांना या ठिकाणी शशांक राव यांच्या पॅनलने जो विजय मिळवला त्या पाठीमागे भाजपच होतं. म्हणजे शशांक राव हे भारतीय जनता पक्षाचेच पेरलेले होते, आता असं उघड झालेलं आहे. ज्या मतदारांनी कोणत्याही पक्षाला मतदान न करता कर्मचारी युनियनला मतदान करायचं ठरवलं, अखेर ती सुद्धा भाजपचीच निघाली आणि हे मान्यही शशांक राव यांनी आज केलेलं आहे. म्हणजे एका ठाकरेंना हरवण्यासाठी ज्यांच्याकडे धनुष्यबाण, सत्ता काही नाही, तरी त्यांच्यासाठी एवढे मोठे डावपेच आखावे लागले. तर महत्त्वाची म्हणजेच पंचवीस हजारापेक्षा जास्त मतदार असलेली मुंबईमधीलच महत्त्वाची एक पतपेढीची निवडणूक पार पडली. त्या निवडणुकीची चर्चा मात्र कुठेच होताना दिसत नाही. त्याची बातमी अशी आहे की या ठिकाणी सर्वात मोठं एक port trust, Mumbai port trust या ठिकाणी कर्मचारी पतपेढी पंचवीस हजार मतदान असलेली पतपेढी, सर्वात मोठी असलेली पतपेढी, या पतपेढीचा निकाल लागला. या ठिकाणी पंधरापैकी अकरा जागांवरती स्थानीय लोकाधिकार समिती म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या युनियनने या ठिकाणी निवडणूक ही जिंकलेली आहे. पतपेढीची निवडणूक कोणत्याही चिन्हावरती, पक्षाच्या बॅलेटवरती आणि पक्षाच्या बॅनरवर होत नाही, मात्र स्थानीय लोकाधिकार समिती ही उद्धव ठाकरे यांचीच आहे आणि या ठिकाणी वर्चस्वही पुन्हा एकदा त्यांनी स्थापन केलेलं आहे. म्हणजेच सत्ता मिळवण्यासाठी भारतीय जनता पक्षाने बी एस टीमध्ये शशांक राव यांच्यासमोर जे एक डाव टाकला त्यानुसारच शशांक राव हे भाजपवासी झाले. मात्र या ठिकाणी आता मुंबई पोर्ट ट्रस्ट निवडणुकीमध्ये पंधरापैकी अकरा जागांवरती स्थानीय लोकाधिकार शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या समितीने जोरदार विजय मिळवलेला आहे. याबाबत आपल्याला काय वाटतं कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.